साप म्हटलं की अंगावर काटा उभा राहतो. अनेक जण लोकांच्या मदतीने दिसलेल्या निरागस सापाला मारतात आणि या निसर्ग सौंदर्याचा एक भाग संपवून टाकतात. मात्र साप हा शेतकऱ्याचा मित्र आहे आणि त्याला वाचवणं हे आपलं कर्तव्यच आहे. अशाच दोन विहिरींमध्ये पडलेल्या विषारी सापांना जीवनदान देऊन सर्पमित्रांनी आपले कर्तव्य पार पाडत निसर्गाचा समतोल राखण्याचा प्रयत्न केलाय. भगूरपासून जवळ असलेल्या वंजारवाडी येथील योगेश शिंदे या शेतकऱ्याच्या विहिरीमध्ये दोन अतिविषारी घोणस जातीचे साप आढळून आले. गेल्या 8 ते 10 दिवसांपासून हे साप कपारीत, पाण्यात असा त्यांचा प्रवास सुरू होता. विहिरीतून बाहेर येणे त्यांना शक्य नसल्यानं हे ओळखून योगेश शिंदे, समाधान शिंदे, सुनील तटकरे यांनी सर्पमित्र अमित घायवटे यांना ही माहिती दिली. सर्पमित्र घायवटे यांनी तत्काळ सहकारी सर्पमित्र तुषार गोसावी, रोशन लवटे, अंकित चाफेकर, देविदास बच्छाव यांना मदतीला बोलावले. गावकऱ्यांच्या मदतीने खाटेचा वापर करून मोठ्या परिश्रमाने त्या दोन अतिविषारी घोणस सापांना विहिरीबाहेर काढण्यात आलं आणि त्यांना निसर्गाच्या सानिध्यात सोडण्यात आलंय. आपल्या जीवावर उदार होत मुक्या प्राण्याचा जीव वाचवून सर्पमित्रांनी जे कार्य केले त्याला वांजरवाडीतील लोकांनी सलाम केला. या सर्पमित्रांचे सर्वत्र कौतुक होत आहे. Vedh न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल गुंजाळ, Nashik रोड.